तर आमचा पोपट झालेला आहे मित्रांनो, पाणीच नाही विहिरीला.
नाही का पकडा पकडी खेळू राहिले. विशाल भाऊ मार उडी, चला उडी मारवा.
तुमच्या चेतन भाऊला पोहता येत नाही तरी पण मात चालू आहे सध्या.
झालंय पूर्ण आता निघालोय घरी. तर कानात पाणी पण गेलंय. या टूप मधली हवा आपण काढून टाकू. खूप वेळ लागतोय हवा जायला. तर हाय मित्रांनो, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमच्या आपल्या चेतन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज आहे ना घरी होतो, आज इलेक्शनचा दिवस आहे. तर सगळे मित्र घरी होते, त्याच्यामुळं मग सगळ्यांनी प्लॅन केला पोहायला जायचं विहिरीवर. तर आता आम्ही ना एका ठिकाणी विहिरीवर पोहायला आलो. तर हा ब्लॉग तुम्ही नक्की पहा, तुम्हाला नक्कीच मजा येईल. चला माझ्या मागं तुम्हाला विहीर दाखवतो. कोणता गाणं? कोणता गाणं रे?
तर आमचा पोपट झालेला आहे मित्रांनो, आम्ही आलो इथं, पाणीच नाही विहिरीला.
विहीर किती खोली? हॅलो. तर बघा मित्रांनो, ही विहीर आहे आमच्या घराच्या बॅक साईडलाच लोकेशन. सगळे नाही का पकडा पकडी खेळू राहिले. तर मला आहे ना मित्रांनो पोहता येत नाही, त्याच्यामुळं घरून आहे ना पिकअपची टूप आणली होती. तर आता मी आहे ना टूप घालून उडी मारतोय, बघू पोहता येत आहे का. आता हे बाकीचे सगळे मित्र आहेत माझे, त्यांना पोहता येतं. ते म्हणे तुला पण पोहायचं शिकवतो, बघू डिरिंग करून. मला तर हिंमत होत नाहीये, तरी पण आज उडी मारून बघू, जे होईल ते होईल. चला.
दादा तू नाही काय पोहता येत नाही त्याला, टूप घेऊन पोहत होतो. पोहता येत नाही त्याला, टूप घेऊन पोहत होतो.
हा.
ए घेरात चले आतल्या आतल्या घेरात ठीक आहे. Hello guys.
वरतून एकदम कडक ऊन आहे, त्यात खाली बघा पब्लिक किती आले विहिरीवर पोहायला. भाऊ, विशाल भाऊ मार उडी. हे बघा किती पब्लिक तुम्ही पाहू शकता माझ्या मागे. हे बघा. आहे का रे माने? हे बघा एवढी सगळी पब्लिक आली विहिरीवर पोहायला. मला तर काही येत नाही, पण शिकवते ते मित्र आपले. चला उडी मारू आता. तुम्हाला पोहता येत नसेल तर तुम्ही पण सेफ्टीसाठी अशी टूप वापरत जा. ही माझ्याकडे गाडीची एक्स्ट्रा टूप होती, तर मी ती घेऊन आलो, हवा मारली आणि ती टूप घेऊन आलो आणि ती टूप घालूनच पोहतोय. चला. तू पण आहे ना?
तुमच्या चेतन भाऊला पोहता येत नाही तरी पण मात चालू आहे सध्या. चेतन भाऊ पा माशवानी पोर राहिला हा. ए.
तर चला मित्रांनो, झालंय फोन, आता निघालोय घरी. तर लोकेशन बघा तुम्ही विहिरीचं कसं आहे. मजा वाटली आज फोन नाही का? तर घरी आलो, खूप मजा आली विहिरीवर जाऊन. माझा आहे ना फर्स्ट टाइम होता, कारण मला त्याच कारणामुळे पोहता येत नाही. म्हणजे मी कधी असं पोहायला गेलो नाही पोरांसोबत, कधी विहिरीवर नाही, कधी कुठंच नाही. स्विमिंग टँकला गेलो, पण त्याचमुळं मला काय एवढं प्रॉपर पोहता येत नाही. आणि आज पहिल्यांदाच पोहायला गेलो तर कानात पाणी पण गेलं. घरी आलो, परत एकदा आंघोळ बिंघोळ केली, आवरलं. आता हे टूप आहे, या टूपमधली हवा आपण काढून टाकू, मग ती परत आपल्याला कामाला येईल. पण ती हवा काढायची कशाने, तर त्याच्यासाठी काहीतरी जुगाड बघावं लागेल. हे बघा, ही एक घरात चावी होती, ती चावी घेतली, त्या चावीने त्या टूपची हवा आपण सोडून देऊ. आणि ही टूप हे पोहायला घेऊन गेलतो ते, त्या टूपची हवा सोडून देऊ, म्हणजे ते ना आपल्याला परत कधी काम येईल. असेच जर ठेवले तर लहान पोर वगैरे कोणी पण ते पंक्चर करून टाकू शकतं. त्याच्यामुळं हवा सोडून गडी घालून जिथं होते तिथं ठेवून देऊ. खूप वेळ लागतोय हवा जायला, कमीत कमी 5 ते 10 मिनिटं झाले. हवा काय लवकर कमी होत नाहीये. त्याला प्रॉपर ते पंक्चरवाल्याकडे जे वॉल खोलायचं जे पाहणार होतं त्यानेच खोलावं लागेल. मला कंटाळा आला. मग आता ही टूप आहे ना, एवढी हवा गेली बघा, थोडीफार हवा सोडून दिली आणि खाली गर्दी नको म्हणून मग वरच्या रूममध्ये ते टूप ठेवून देऊ, नंतर बघू मग ते हे करायचे का काय. हे बघा, इथं हा आमचा स्टोर रूम आहे. या स्टोर रूममध्ये इथं असे ठेवून दे, परत कधी आपल्याला जायचं ठरलं तर इथून परत टूप घेता येईल. आणि ऊन पण खूप आहे आज मित्रांनो. पून आलोय पण मग आता आहे ना लय भूक लागली, काहीतरी खाऊ. चला जेवायला बघू काय आहे. मम्मी जेवायला काय दे ना, कानात पाणी गेलंय मी. तर मम्मीने ना आज गुळांबा बनवला. हे बघा गुळांबा.
बया, दम लागतो म्हणजे.
तर तुम्ही कधी खाल्लाय का गुळ आंबा? कमेंट करून नक्की सांगा. हा गुळ आंबा आहे ना कैरीचा, कैरीचाच बनवतात ना? काय मम्मी? कैरीचा? हा कैरीचा आणि गुळ किसून हा गुळ आंबा बनवलेला असतो. म्हणजे आंब्याच्या सीझन मध्येच मला खूप आवडतो. तुम्ही कमेंट करून सांगा तुम्ही कधी खाल्लाय का असं गुळ आंबा. तर आता दुपारचे वाजले 2 वाजून 50 मिनिटं झालेत आणि बाहेर खूप ऊन आहे, त्याच्यामुळे बाहेर जायचं काय मन होत नाहीये. त्याच्यामुळे मस्त घरातच बेडरूममध्ये मस्त फॅन लावलाय आणि आता जरा वेळ झोपून घेऊ, उठल्यावर मग जाऊ गावात. श्रामपूरमध्ये ना नवीन एक पाणीपुरीवाला आशिषच्या ऑफिसच्या जस्ट समोरच आहे. हे बघा श्रामपूरकर पाणीपुरी कट्टा, तिथं आलोय पाणीपुरी खायला. हे बघा या बिल्डिंगच्या समोरच जस्ट आशिषचं ऑफिस आहे आणि त्याच्या समोरच पाणीपुरी खायला आलोय. श्रामपूर कट्टा म्हणून आहे. आशिष भाई खर्च करणार होता, आशिष भाईला म्हटलं ओके आजचा खर्च तुझ्याकडं. भारी होती टेस्ट पाणीपुरीची. खरे आशिष? ओके बघा आशिष भाईची तर पाणी पण भेटलं. त्यांच्या इथं पाण्याचा जार नाही पण पाणी अवेलेबल राहतं कायम बिसलरी.